Your class is fifth and your class is scholarship. First question is, read the given passage carefully and choose the correct alternatives for the questions. पहिल्यांदा तुम्हाला पॅसेज हा काळजीपूर्वक वाचायचा आहे, उतारा काळजीपूर्वक वाचवायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, जो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे त्याचे करेक्ट योग्य पद्धतीने जे काही पर्याय आहेत ते आपल्याला निवडायचे आहेत. अगोदर आपल्याला पहिल्यांदा सर्वप्रथम first of all you can read passage carefully. So Bittu was a fat boy with a big belly. Bittu हा लठ्ठ मुलगा होता आणि त्याचं पोट वाढलेलं होतं. लठ्ठ असला म्हणजे काय होणार? पोट वाढलेलं असणार. He had pain in his stomach. त्याच्या पोटामध्ये दुखत गेलं, त्रास होत गेला. His mother took him to their family doctor. त्याच्या आईनं त्यांच्या ज्या जवळच्या जे नियमितपणे जे डॉक्टरांकडे ते सल्ला घेतात, ट्रीटमेंट घेतात, त्या डॉक्टराकडे घेऊन गेल्या. कोणाला घेऊन गेल्या?
बिट्टूला.
बिट्टूला. कोण घेऊन गेला?
बिट्टूच्या आईने.
बिट्टूच्या आईने. He examined Bittu. The doctor gave some tablets to him. डॉक्टरांनी त्याला तपासलं आणि तपासल्यानंतर सांगितलं, काही गोळ्या दिल्यात. कुणाला दिल्यात गोळ्या? बिट्टूला दिल्या.
बिट्टूला.
He said, "Don't worry, Bittu." आणि डॉक्टर म्हणाले, बिट्टू, तू काळजी करू नकोस. But remember this well, परंतु ही एक गोष्ट चांगली लक्षात ठेव. Eat only when you are hungry. तू जेवण केव्हा कर? ते- जेव्हा तुला भूक लागेल तेव्हा तू काय कर? जेवण कर.
जेवण कर.
असा डॉक्टरांनी सल्ला कुणाला दिला? बिट्टूला दिला.
बिट्टूला.
Do not eat too much. जास्त प्रमाणात तू खाऊ नको, असं डॉक्टरांनी सांगितलं बिट्टूला. मग इथं काय क्वेश्चन दिले? You can read question and solve the answer. So question first is, Bittu was suffering from. बिट्टूला कशाचा त्रास होता? हेडॅक. हेडॅक मीन्स काय? डोकंदुखी. स्टमक स्टमक एक मीन्स काय? पोटदुखी.
Toothache means काय? दातदुखी. बॅकएक मीन्स काय? पाठदुखी. ह्या चार त्रास इथं आपल्याला ऑप्शनमध्ये दिलेले आहेत, चार पॉइंट्स दिलेले आहेत, चार अँसर्स आहेत. याच्यातलं करेक्ट आन्सर कोणता आहे आपल्याला हे शोधायचं आहे. तर पहिल्याच ओळीमध्ये पॅसेजमध्ये काय सांगितलं होतं? Bittu was a fat boy with a big belly. He had pain in he had pain in stomach. म्हणजे त्याला कशामध्ये कशाचा त्रास होता?
Stomach.
Stomach. Stomach means पोट. मग इथं हेडेक मीन्स काय? डोकेदुखी. स्टमक एक मीन्स काय? पोटदुखी. टूथएक मीन्स काय? दातदुखी. आणि बॅक एक मीन्स काय? पाठदुखी. तर कोणता ऑप्शन आहे?
Stomach ache.
stomach एक. समजा आपण इथं काय करायचं मग, जे सेकंड नंबरचं जे ऑप्शन असते त्याला ओव्हरऑल पूर्णपणे काय करायचं आहे? राऊंड करायचं आहे. हे आपण प्रॅक्टिसमध्ये अभ्यासलेलं आहे. Second question is, Bittu was fat and had a big belly because. Bittu हा लठ्ठ आणि पोट कसं होतं बिट्टूचं? मोठं होतं. हे असण्यामागचं कारण काय आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. इथं चार रिझन दिलेले आहेत, चार ऑप्शन, चार कारण दिले, त्यापैकी करेक्ट अल्टरनेटिव्ह कोणता आहे शोधायचं. He ate too less, तो कमी खात होता. He ate only what he liked, त्याला जे आवडलं तेच खायचं का? He ate too much, तो जास्त प्रमाणात खात गेला का? He ate only sweets, तो फक्त गोडच खात होता. या चार पर्यायापैकी कोणता आहे? Which is the correct option?
Third.
Third option is correct. He ate too much.
He ate too much.
मग आपण सिलेक्ट कशाला करायचं?
Third.
थर्डला. He ate too much. Now the third question is, doctor advised Bittu to eat. खाण्यासंदर्भात बिट्टूला डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता? First option is whenever he wanted, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू जेवण करत राहा, खात राहा. What ever he wanted, तुला काय पाहिजे ते खात राहा. Only when he was at home, तू जेव्हा जेव्हा तू फक्त घरी राहतो तेव्हाच खात राहा. आणि चौथा आणि शेवटचा पर्याय काय? Only when he was hungry, तुला जेव्हा भूक लागते तेव्हाच तू काय करत राह? खात राह, जेवण करत राह. Which is the correct option?
Four.
Fourth option is correct.
Correct.
So this is.